पप्पा काय करू राहिले ट्रॅक्टर काय माहिती. काय हो, काय करू राहिले तुम्ही इथं?
काय नाही, वावर तयार करायला निघायचं होतं.
हा.
नाही आईला ट्रॅक्टर मध्येच बंद पडला पाहिजे ना.
बंद पडला?
पंप मारून पाहतो का?
की चालू आहे ना?
सगळं पाहिलं हो, काही उतरूच नाही राहिला.
पंप? पंप.
आईला बॅटरी उतरली का काय मग काय नु बा. हम्म.
पंप ओके हो, टाईट आहे.
काय काय झालं असेल बा?
पंप टाईट आहे एकदम.
नाही ना, मग बॅटरीचं फॉल्ट किंवा स्टार्टर बिटर मध्ये काही प्रॉब्लेम आला असेल रे.
काय माहिती आता हे ट्रॅक्टर नेमकी टायमिंग शॉर्ट देऊ राहिला बॅटरी.
पाय ना, आता फानायचा टाइम झालाय मावाला. हा.
हा, टाईट आहे सर्व.
अरे ते जाऊ दे, मी काय करतो आता, फिटरला फोन लावितो.
काय झालं याला? हा.
तोवर जाय तू गरका देऊन उसाल तिकडे.
फोन लावत लावता का? बरं, लावा तुम्ही फोन, मग बघतो मग काय होतं काय ना.
हा, बर बर बर.
हा.
ओ बापरे,
काय रे?
आपल्या वावरामध्ये बिबट्या निघला आपल्या वावरात.
बिबट्या निघला.
बिबट्या?
हा,
हा,
कुठं?
तिथं.
तिथं.
ओ बापरे,
काय बोल राहिली?
बिबट्या?
चला बाप्पा पटकन.
हा,
आणि तुम्हाला कुठे दिसला?
कोण तिथं?
उसात म्हणते ते तिकडं.
तिथं होता तो.
ऊसामध्ये?
हा.
आणि ते सरी पाडी द्यायचे लोक.
ते इकडं खाली अंग आहे ते.
हा,
इकडे का गेले तुम्ही?
कोण नाही, आम्ही तिथे ना गेलो होतो आपल्या उसाला चक्कर मारून येऊ, मग तिकडे गेलो, तिकडे अपघात दिसला आम्हाला बिबट्या.
चाल रे बाबा. अरे पण आता ती एका जागी असेल का तो बिबट्या?
हळूहळू थांबा,
असं असं
लय आटाकली बा मावाली
चप्पल पडली.
चप्पल पडली, पटकन चढा.
पटकन चप्पल पडू राहिली तुमची.
माणसाचं आहे ना. लय खोळ बाबू. आयला ट्रॅक्टर घेऊन जायचं मला पाणायला सरी पाडायला.
चल रे.
चला बरं, पुढे दाखवा.
चला मित्रांनो, आता या माऊलीला इकडे बिबट्या दिसलाय, तर आता आम्ही चाललोय बघायसाठी.
माझा हात याला काय काही नाही कळत.
त्यांना कोणी जायला लावलं काय माहिती.
गेले गेला का तुम्ही?
नाही, इकडे होतो गेले म्हणजे इकडे नव्हतं, ते पुढे होतो आम्ही.
मग अरे बाप, तिकडे का गेले?
हो बाप्पा, आला दाटूस आहे हो, त्याच्यामुळे निघाला पण असेल बघ का.
अरे पण तो एका जागी थांबल का ते आता दिवसा?
त्याला तर 12 वाटते पळायला.
नाही नाही, दिवसा कसं राहतं माहिती विशाल?
हा.
दिवसा आहे ना लपून बसत ते. यांनी ना कुत्रं बित्र पाहिलं असेल.
काय वाटतं यांना, काय बरोबर हे काय थोडं काय पाहिलं ना यांना लगेच असं वाटतं का बिबट्या आहे.
हा.
एवढं पाय बी त्याच्यावाले.
कुठं आहे?
अच्छा, काय?
हे बाय, एवढं पाय हे बाय, इकडे या. हे दिसले का? हे बाय, हे बाय, हे बाय, हे बाय, हे बाय.
हो बापा, हे बा,
हा.
दिसले ना?
दाखव.
हे बाय, हे पाय.
त्याचे पाय पण हे बा.
अरे कुत्र्याचे, याच्या नका
नाही,
कुत्र्याचं आहे का?
माग लागू.
बिबट्याचे, बिबट्याचे मला माहितीये.
<laughs>
काय होय, काय बोल राहिली?
याच्या नका माग लागू, येड पाहिजे.
हे तू खरंच पाहिलं का रे तुम्ही?
मग
हा हा,
हा.
अरे तसं नाही झालं.
तिथं होता.
ए ये बाई, ये बोललो असेल त्याला आणि यांनी याला ते सांगितलंय.
नाही पप्पा, माझी बात ऐका. कुठं राहिलं असतं मग ते तुमचं असं झालं असतं ना, आमच्या मागं लागलं असतं ना,
यांनी मला सांगितलं दादा.
चल.
दादा,
मग ते बिबट्या होता असं पाय ठेवलं ना, मध्ये गेलं ते.
आईला एवढं मोकळं रान आहे आपलं.
दादा, मला यांनी सांगितलं.
हे पाय मध्ये पाय.
येऊन सांगितलं का?
हा.
हा
हे बा, येऊन सांगितलं म्हणतं बा ते.
नाही
हा, पा ते तू सांग, हे काही सांगत आहे, याच्या कुठं माग लागत आहे?
नाही, हे बघ, हे बघ, इकडे या. हे बघ, असं येईल, असं जाईल तो.
कुठं
हे बघ, पाय बी त्याचे आले ना बाप्पा, मी काय ना खोटं बोलू.
मधी का आला गेला तू? मधी का आला गेला? चाल बर.
हे बघ.